जानेवारी दोन हजार सहा पासून वेतन श्रेणी सुधारित करण्यात आल्या, मात्र न्यायालयीन कर्मचारी त्यापासून अजून वंचित राहिले आहेत. सेवानिवृत्त अप्पर सचिव के पी बक्षी यांच्या अध्यक्षतेखाली राज्य वेतन सुधारणा समिती स्थापन झाली, मात्र त्यातूनही न्यायालयीन कर्मचारी वाढीव वेतनापासून वंचित राहिला. त्यामुळे समान काम आणि समान वेतन ही मागणी मान्य न झाल्यास महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी महासंघाने संपाचा पवित्रा घेतला असल्याची माहिती महासंघाचे राज्याध्यक्ष दिगंबर निकम यांनी दिली. एकोणीस फेब्रुवारी रोजी शिर्डी येथे महाराष्ट्र राज्य न्यायालयीन कर्मचारी गट क महासंघ, लघुलेखक महासंघ, बेलीफ महासंघ, चतुर्थ श्रेणी महासंघ यांची एकत्रित बैठक पार पडली. या बैठकीमध्ये सर्वानुमते मागण्या मान्य न झाल्यास संपादनाचा निर्णय घेण्यात आला होता, अशी माहिती अहमदनगर जिल्हाध्यक्ष अंकुश सांगळे यांनी दिली. एक एप्रिल रोजी एक दिवस काळी फीत लावून काम करणे, दोन ते चार मे हे तीन दिवस काळी फीत लावून काम करणे, दहा ते पंधरा जून एक आठवडा काळी फीत लावून काम करणे, दखल न घेतल्यास दहा जुलै रोजी एक दिवस लाक्षणिक संप, तरीही मागण्या मान्य न झाल्यास नऊ सप्टेंबर पासून सर्व न्यायालयीन कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचेही तरीही मागण्या मान्य न झाल्यास नऊ सप्टेंबर पासून सर्व न्यायालयीन कर्मचारी बेमुदत संपावर जाणार असल्याचे सांगळे यांनी सांगितले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.